नमस्कार शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता हा शेतकऱ्यांना कधी मिळणार याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. कारण शेतकऱ्यांना वाटत होतं की पी एम किसान योजनेबरोबरच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता हा मिळतो का, तर त्याची माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी गजानन गायकवाड आणि तुम्ही बघताय तुमच्या आवडीचं यूट्यूब चॅनल मराठी टार्गेट. शेतकरी बांधवांनो, पी एम किसान योजनेचा हप्ता हा बिहारमधील भागलपूर येथून वितरित केला गेला आहे. शेतकरी अशा आशेमध्ये होते की त्यांना नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेचे दोन्ही हप्ते एकत्र मिळणार, पण तसे झाले नाही. मग हा एकोणीसवा हप्ता जो चोवीस फेब्रुवारी रोजी बावीस हजार कोटी रुपये वाटप करण्यात आले आहेत, त्या एकोणीसव्या हप्त्यात राज्यातील जवळपास ब्याण्णव लाख एकोणनव्वद हजार शेतकऱ्यांना हा हप्ता वाटप केला आहे. त्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. मग जवळपास ब्याण्णव लाख एकोणनव्वद हजार शेतकऱ्यांना एक हजार नऊशे सदुसष्ट कोटी रुपये हे वितरित करण्यात आलेले आहेत. मग पी एम किसान योजनेचा हप्ता व नमोचा हप्ता एकत्रित दिला जात नाही. आता तुम्ही म्हणसाल एकत्रित का दिला जात नाही, त्याचं कारणही मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस पी एम किसान योजनेचा हप्ता वितरित केला जातो त्याच वेळेस केंद्र सरकारकडून जी काही डी बी टी प्रणाली राबवली जाते, त्या जो काही लाभ दिला जातो त्या लाभार्थ्यांची जी काही यादी आहे ती केंद्राकडून राज्य सरकारकडे पाठवली जाते आणि त्यानंतरच रा-, राज्य सरकारकडून कृषी विभागाकडे ती यादी पाठवली जाते आणि त्याच्यानंतर त्याच्यावर कारवाई ही केली जाते. मग नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळणार, शेतकरी या चिंतेत पडलेले आहेत. शेतकरी बांधवांनो, पाचवा हप्ता हा वितरित करताना चौथा व पाचवा हप्ता असे दोन्ही हप्ते एकत्रित एकत्रित वितरित करताना काही अडचण आली होती आणि त्यामुळे पी एम किसान व नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा एकत्र दिला जात नाही. तुम्हाला माहिती आहे, पोहरादेवी येथून अठरावा हप्ता पी एम किसान योजनेचा वितरित करण्यात आला होता. तर त्यानंतर परळीमध्ये जे काही कृषी प्रदर्शन झालं होतं त्या कृषी प्रदर्शनातून शिवराजसिंग चौहान यांच्या हस्ते चौथा व पाचवा हप्ता एकत्रितरित्या वाटप करण्यात आला होता आणि त्याच्यामध्ये अडचण आली होती आणि शेतकऱ्यांना जवळपास आठ दिवस लागले होते तो हप्ता त्यांच्या खात्यावरती येण्यासाठी. मग त्यामुळं पी एम किसान योजनेचा आणि नमोचा जो कालावधी आहे तो कालावधी एकच आहे, पण जे काही केंद्र सरकार pm kisan योजनेचे हप्ते पाठवत असतं त्या पाठवलेल्या हप्त्याची यादी हे ते राज्य सरकारला देत असतं. मग आता pm kisan योजनेचा जो एकोणीस हप्ता वितरित करण्यात आला त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील ब्याण्णव लाख एकोणनव्वद हजार शेतकरी होते, त्यांना जवळपास एक हजार नऊशे सदुसष्ट कोटी हे वितरित करण्यात आले होते. आता ती यादी जी एक ब्याण्णव लाख एकोणनव्वद हजार शेतकऱ्यांची जी यादी आहे ती केंद्र सरकार राज्य सरकारला पाठवेल आणि राज्य सरकार ती कृषी विभागाला पाठवेल आणि त्याच्यानंतरच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित करण्यात येईल. आता पीएम किसान आणि नमो शेतकरीचा कालावधी एकच असल्यामुळं आता मार्च महिन्यात शेवट असतो, म्हणजे पैसे पाठवण्याचा जो काही कालावधी असतो तो मार्च महिन्याचा असतो. त्यामुळं pm kisan योजनेचा फेब्रुवारीमध्ये हप्ता भेटला आणि त्याच्यानंतरच आठ दिवसांनी नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ताही शेतकऱ्यांना मिळत असतो. मग आता अशी एक माहिती मिळाली आहे की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता येत्या तीन मार्चपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे अशी माहिती मिळाली आहे. अधिकृतरित्या माहिती आलेली नाही, पण चार ते पाच मार्चपर्यंत शेतकऱ्यांना तो हप्ता मिळू शकतो आणि त्याच्यातच आता राज्य सरकार हप्त्यात वाढ कर करत असल्यामुळं उशीरही लागू शकतो. पण मार्च महिन्यात डिक्लेअर शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता हा गॅरंटेड मिळणार असल्याची माहिती ही मिळाली आहे. तारीख अधिकृतरित्या जाहीर करण्यात आली नाही आणि अधिकृतरित्या तारीख जाहीर करण्यात आल्याच्या नंतर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत अचूक अशी माहिती ही पाठ दिली जाते आणि आपण वेळोवेळी अचूक माहिती तुम्हाला पुरवत असतो. तर शेतकरी बांधवांनो, या मार्च महिन्यात जवळपास पाच मार्चच्या पहिलेच तुम्हाला हा हप्ता मिळणार अशी माहिती मिळाली आहे. बघूयात पाच मार्चच्या आधी तुम्हाला तारीख मिळते का आणि हप्त्यामध्ये वाढ होणार आहे का, कारण केंद्राच्या मंत्रिमंडळ बैठकीत हप्त्यात वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळं बघूयात, कारण मार्च संक मार्चचा जो अर्थसंकल्प आहे तो तीन मार्चपासून चालू होणार आहे. मग तीन मार्चच्या पहिले तुम्हाला हा हप्ता मिळतो का, कारण अपडेट तर मिळालं आहे की तीन मार्चच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता आज जमा केला जाणार आहे. तर हे होतं छोटंसं पण महत्त्वपूर्ण अपडेट. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर तेही कमेंट बॉक्समध्ये विचारत जा, त्याच्यावरही आपण व्हिडिओ बनवत जाऊ. तर भेटूयात मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.